मॉर्निंग. तर आता माझा स्वयंपाक वगैरे सगळे काही झाले, कपडे वॉश करून घेतले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. कारण नंतर आहे ना आपण जेव्हा सगळं काम आवरतो ना, स्वयंपाक करायला कंटाळा येतो, कारण थकलेला असतो खूप. तर म्हटले चला, आणि कसं saee पण आहे लहान आणि त्यामुळे तिला पण जेवायला लागतं वगैरे. तर म्हटले चला पोळी भाजी करून ठेवू, म्हणजे saeचं पण टेन्शन राहणार नाही. तर आता सगळ्यांसाठी चहा ठेवला आणि चहा पिली की मी मस्त कामाला लागणार आहे. तर आज आहे ना एकदम किचन क्लिनिंग, पूर्ण आज किचन क्लिनिंग करणार आहे, तो सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला, तर आता मी चहा घेतो, तुम्ही पण या चहा घ्यायला.
तर स्वयंपाकही झाला आणि सगळ्यांची तयारी पण झाली. तर सगळ्यांनाही चहा दिला आणि आज सईच्या पप्पांनाही सुट्टी होती. सई पण सकाळी उठली होती, ती मस्त ओट्यावरती खेळत होती. तर चहासोबत मस्त कडकणीचा नाश्ताही केला. तर म्हटले ना भूक लागणार नाही कामामध्ये. आणि सगळे काही भांडे ना मी जाळीमध्ये काढले, सगळे बारीक भांडे आणि डबे ना काही आई रिकामे करत होत्या, काही आम्ही रात्रीचे ना रिकामे करून ठेवलेले होते. तर म्हटले एका जाळीमध्ये ना सगळे बारीक भांडे ना गोळा करून बाहेर नेऊ. तर आमचे भांडे घासण्याची सोय बाहेर आहे. तर ज्या काही ताईंना माहीत नसेल ना त्यांच्यासाठी सांगते. तर आमचे ना किचनच्याच ते पलीकडं ओटा आहे, तिथे ना आम्ही सगळं भांडे घासतो. तर म्हटले चला सगळे ना भांडे बाहेर नेऊन सगळं किचन ना पूर्ण रिकामा केला. तर सगळं किचन रिकामं झालं, एकदम मस्त असं सुटसुटीत वाटायला लागलं. तर काही डबे ना आई रिकामे करत होता. ज्या डब्यांमध्ये ना अशा उन्हाळ्याच्या वस्तू असतात ना, त्या ना त्या पलीकडच्या ओट्यावरती वाळत टाकत होत्या आणि डबे ना रिकामे करून देत होत्या. कारण काही डब्यांमध्ये जे किराणा होता ना तो काल रात्रीच आम्ही रिकामे करून ठेवले. पण म्हटले उन्हात वाळण्याच्या वस्तू आहे ना त्या उद्या सकाळी डबे रिकामे करू, कारण रात्री केल्या असताना त्याला वारं लागला असता आणि त्याच्या वस्तू आपल्या उन्हाळ्याच्या वस्तू ना जास्त हवेशीर ठेवल्या ना तर सादळूनही जातात. त्यामुळे ना म्हटलं उन्हातच उद्या सकाळी टाकूया. तर सगळ्यात पहिले ना मी सगळे काही पातेले घासून घेतले. तर त्यानंतर सगळे काही डबे, तर सगळे बारीक भांडे ना नंतर शेवट घासले. तर म्हटले सगळ्यांना असं मोठे मोठे भांड्यांचा पसारा ना तो सगळं काही ना पहिले आवरून घेऊ, त्यानंतर बारीक भांडे. तर दिसायला ना भांडे खूपच कमी वाटतात, तर असं वाटतं लवकर होईल, पण जसं पूर्ण आपण किचन क्लिनिंगला काढतो ना तर पूर्णपणे दिवसच जातो. आणि भांडे ना आपल्याला वाटतं थोडेच आहे, पण घासायला काढले का खूप जास्त निघतात. तर खूप बारीक भांडे तर खूपच निघतात. तर आम्हाला वाटलं आमचे भांडे कमी आहे तर लवकर होईल, पण पूर्ण दिवसच गेला.
तर आता आहे ना 11:45 वाजले. बाहेरचे सगळे काय आमचे सगळे भांडे घासून झाले आणि पाणी पण आले आता. तर टाकीमध्ये लावली नळी, तोपर्यंत आता जेवण करतो कारण खूप वेळ झाली आहे, खूप भूक लागली आहे. तर आता जेवण करतो. जेवणासाठी सकाळी स्वयंपाक बनवला आहे तरी पण आता आहे ना मस्त गरमागरम शेवभाजी केली आहे. तर आम्ही सगळे आता जेवण करतो. तर पाणीही आलं होतं. तर जेवण होईपर्यंत ना बाहेरचे सगळं काही पाणी भरलं गेलं. तर टाकीमध्ये नळी टाकी टाकली होती, तर टाकीही भरली गेली, कारण भांडे घासले ना तर सगळे टाकी पण रिकामी झाली होती. तर भांडे घासल्यानंतर पाणी आलं. तर टाकी भरल्यानंतर म्हटलं चला की पाणी आहे तर किचन पण क्लीन करू. तर आई आणि मी ना सगळे काही खिडक्या, तर खिडक्या आहे ना मेन आपल्या आहे ना खिडक्या असतात ना त्या खराब होतात आणि किचनची जी समोरची खिडकी असते ना तिथे ना आपण जे भाजीला फोडणी देतो कुकरच्या शिट्टीने ना वाफ बसल्या जाते, त्यामुळे तिथं जास्तच खराब होऊन जाते. तर पाणी होतं मस्त स्वच्छ ना मोकळ्या पाण्यामध्ये ना स्वच्छ क्लीन किचन एकदम छान असा क्लीन झाला. तर कसं ना कानेकोपरे ना जे खिडकीचे असतात ना त्याच्या वाफ बसले जाते, तर त्याने ना सुद्धा चिकट होऊन जातात आणि सगळे काही ना एकदम घासून घेतलं. तसं आहे ना माझं किचन क्लिनिंग मी ना दरवेळेस करतच असते, तर तुमच्यासोबतही शेअर करते. तर किचनमध्ये ना आमचे हे आहे ना कडप्प्यांच्या 2 रॅक आहे, तर त्याच्यावरची सगळी काही धूळ आहे ना पहिले झाडून धुतली, तर नंतर त्याही मस्त आहे ना घसण्याच्या साह्याने ना सगळ्या काही घासून घेतल्या. तर त्यालाही आम्ही किचन क्लिनिंग करायलाही विम बार साबणच वापरली. तर मस्त असे ना आमचे स्टाईल पण मस्त चमकायला लागले आणि सगळं काही ना स्वच्छ पाण्याने भिंती वगैरे भिंतींवर पण पाणी टाकून आहे ना स्वच्छ सगळ्या भिंती वगैरे सगळं काही धुवून घेतल्या. रॅक आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या, म्हणजे सगळे काही धूळ वगैरे सगळं काही ना निघून गेलं. आणि आता पूर्ण किचनमध्ये ना काहीच धूळ वगैरे नाही, कारण कारण सगळ्या काही भिंती वगैरे ना आम्ही पाणी मारून घेतलं आणि पूर्ण डीप क्लिनिंग. तर फ्रीज वगैरे सगळं काही क्लीन करून घेतलं. तर बाहेरून फ्रीज ना सगळं पुढच्या साईडने पाणी टाकून धुतलेलं आहे मी, तर मागच्या साईडने नाही धुतलेलं कारण मागे वायरी असतात. तर फक्त पुढची जी फ्रंट असते ना तीच मी ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, एकदम क्लिनिंग झालं. तर आतून पण क्लीन केलं आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दिसेल. आणि ते फ्रीजचं आहे ना, हा माझा फ्रीज ठेवण्याचा आहे ना जागा आहे तिथं ते खराब दिसते, तर सगळं काही ना मी घासण्याने घासून घेतली फरशी वगैरे.
तर असे कानेकोपऱ्यांमध्ये ना घाणं टाकली असते, धुळं टाकली असते, त्यामुळे सगळं घसणीने घसून घेतलं. तर पूर्ण किचन मस्त असं आमचा क्लीन झाला. आणि त्यानंतर आहे ना तुम्हाला आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना मी कसं किचन सेट केलं आहे आत्ता आणि कशा प्रकारे माझं किचन क्लिनिंग झाली, तर तुम्हाला हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग इथेच माझ्या आजच्या व्हिडिओची एंड करते. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.